नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या चॅनलमध्ये. आणि आज आपण Day 2 जे आपण लेक्चर सिरीज चालू केलेले आहे, तर त्याच्यामध्ये Mahatransco एक्झामसाठी आपण जी 10 क्वेश्चन लेक्चर सिरीज चालू केली आहे त्याचा Day 2 असणार आहे. आणि हे सगळे क्वेश्चन प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत आणि अशा पद्धतीचंच क्वेश्चन ह्या एक्झामला येणार याची खरंच म्हणजे गॅरंटी आहे. त्यामुळे हे व्यवस्थित बघा. जर तुम्हाला म्हणजे काही क्वेश्चन त्यातले सोपे पण वाटतील, काही क्वेश्चन थोडेसे अवघड पण वाटतील, पण बऱ्यापैकी या जी ही एक्झाम आहे त्याच्यासाठी सोपेच क्वेश्चन येतात, पण ते मुलांना माहीत नसतात की कशा पद्धतीने सॉल्व्ह केले पाहिजेत. पण दिसताना आपल्याला वाटतं की हे अवघड आहे, पण ते किती सोपं असतं ते आता तुम्हाला समजेल. आता जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट क्वेश्चनवरती येऊयात. बघा आता हे जे सिलॉग्स आहेत, सिलॉग्सचे आपण क्वेश्चन आता बघणार आहोत की कशा पद्धतीने ते सॉल्व्ह केले पाहिजेत. तर बघा सिलॉग्सचे क्वेश्चन आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करतो. तर बघा आता इथं मराठीमध्ये मी टोटल क्वेश्चन घेतले, कारण पेपर हा मराठीत येणार आहे तुम्हाला. इंग्लिश प्लस मराठी असेल पण आपण मराठीतच बघणार आहोत, नाही ना. तर बघा पहिल्यांदा तुम्हाला काय दिलं जाईल रे, इथं विधान दिलं जाईल, बरोबर. ही विधान असेल, त्याच्यानंतर त्या विधानातून निष्कर्ष काय निघाला आणि त्या निष्कर्षातून हे पर्याय दिले जातील की कोणता पर्याय निवडला पाहिजे. आता याच्यामध्ये बघा पहिलं जे विधान आहे, पहिलं विधान, आता हे दोन विधान आपल्याला आधी सॅटिस्फाय करावे लागतील, नंतर निष्कर्ष सॅटिस्फाय करावा लागेल आणि नंतर कोणता पर्याय म्हणजे पहिला निष्कर्ष सॅटिस्फाय होतोय का दुसरा होतोय ते बघायचं. तर बघा आता सर्व खडू फळं आहेत. बघा सर्व खडू, आता इथं मी खडू लिहितो, नुसतं ख लिहितो. बघा ही सर्व काय झाले रे, हे सर्व खडू हे काय आहेत, फळं आहेत. म्हणजे हे सर्व खडू बघा हे काय आहेत, फळं आहेत ना. मग इथं एफ करतो फक्त मी, सॉरी फ करतो फक्त. मग बघा सर्व खडू हे फळं आहेत, बरोबर. ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे, म्हणजे पहिला पूर्ण झाला. आता दुसरा काय सांगतोय बघा की सर्व फळं पिवळे आहेत. आता सर्व फळं म्हणजे ऑलरेडी ही सर्व फळं आहेत, बघा ही ऑलरेडी ही सर्व फळं आहेत. मग ही सर्व फळं काय आहेत रे, सर्व फळं काय आहेत, पिवळे आहेत, पिवळे. म्हणजे इथं पी करतो मी असं नुसतं, म्हणजे कळेल तुम्हाला. सर्व फळं काय आहेत, पिवळे आहेत. आता ह्याचा विषय सोडून द्या, आता निष्कर्ष सॉरी विधान पूर्ण झालं, आता निष्कर्षाकडे जायचं आहे आपल्याला की कशा पद्धतीने निष्कर्ष असेल. आता बघा हा काय म्हणतोय, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आता थोडंसं तुम्हाला बेसिक ट्रिक सांगतो म्हणजे तुम्हाला समजेल निष्कर्षावरती जाण्या अगोदर. पहिल्या क्वेश्चनला थोडासा वेळ जाईल, नंतर तुम्ही असे क्वेश्चन उडावचाल. आता बघा निष्कर्ष काय म्हणजे हे तुम्हाला सांगतो, जर सर्व असं काय असेल ना, सर्व म्हणजे सर्व खडू हे बघा हे जर फळं असतील तर काही फळं हे खडू पण असणार आहेत, लक्षात घ्या, काही फळं, बरोबर. मला सांगा एखादी गोष्ट सर्व आहे म्हणल्यावरती काही पण असणार ना, एखादी गोष्ट जर सर्व असेल मग ती काही पण असणार आहे ना, म्हणजे थोडं पण असणार आहे, म्हणजे सर्व असेल तर थोडं पण असणार. आता बघा इकडे लक्ष द्या, सर्व खडू पिवळे आहेत. बघा सर्व खडू पिवळे आहेत. बघा सर्व हे खडू आहेत, बरोबर, सॅटिस्फाय होते का बघा, हे खडू आहेत, हे काय आहेत रे इथं खडू आहेत, आणि ते सर्व खडू काय आहेत रे वरती इकडं पिवळे आहेत, म्हणजे पहिला काय येणार आहे, बरोबर आहे, सर्व खडू काय आहेत पिवळे आहेत, पहिला बरोबर आहे. दुसरा काय सांगतोय, काही फळं खडू आहेत. बा काही फळं, हो का, काही फळं हे खडू आहेत तर आहेत, कारण हे काय रे, हे पूर्ण सर्व खडू कशामध्ये आहेत, फळांमध्ये आहे. तर मग काही फळं हे खडू पण असणार, काही फळं हे काय असणार आहे, खडू पण असणार. म्हणजे पहिला पण बरोबर आणि दुसरा पण. पहिला क्वेश्चन नाही समजला तर सोडून द्या, दुसरा क्वेश्चन बघा, तिसरा क्वेश्चन बघा. असं 10 क्वेश्चन आपण सिरीज त्यासाठी ठेवली की जेणेकरून तुम्हाला एकतरी क्वेश्चन त्यातला समजेल आणि एक समजल्यामध्ये सगळं समजलं असं समजा तुम्ही. बघा दोन्ही बरोबर आहे. मग आता इथं काय सांगतो, फक्त निष्कर्ष एक अनुसरतो का, तर फक्त एक नाही, दोन्ही पाहिजेत आपल्याला. फक्त दोन आहे का, तर नाही. दोन्ही निष्कर्ष अनुसरतात का, तर बरोबर आहे. म्हणजे आन्सर काय, सी आन्सर काय बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात आपण. बघा दुसरा क्वेश्चन काय सांगतो आता, दुसरा पण बघा, पहिला समजला नसेल तर दुसरा व्यवस्थित लक्ष द्या म्हणजे समजेल. बघा काही पुस्तकं वही आहेत. काही पुस्तकांना काय करतो रे आपण, आता मला सांगा सर्वला काय करायचं आपण, असा गोल करायचो हा पूर्ण त्याच्या आतमध्ये घ्यायचो, बरोबर का, म्हणजे हे सर्व झालं. पण हे न करता आता बघा, हे न करता काही पुस्तकं वही आहेत. बघा काही पुस्तके, बघा इथं पू करतो मी, काही पुस्तके किंवा पुस्तके लिहितो, काही पुस्तके. बघा ही जी सर्व पुस्तकं आहेत बरोबर, ह्यातला काही भाग म्हणजे इथं काही भाग करू शकतो आहे ना, म्हणजे हा काही भाग इकडे घ्यायचा बरोबर. म्हणजे काही पुस्तके वही आहेत, मग इथं वही करू आपण बरोबर. इथं काय करू वही, म्हणजे हे जी काही पुस्तके हे वही आहेत बरोबर, पहिलं झालं. अशा पद्धतीने तुम्हाला डायग्राम बनावे लागेल तरच सुटणार ते. आणि काही वही पेन आहेत, काही वही बघा, हे काही म्हणजे बघा काही भाग म्हणजे थोडासा भाग घेतला, काही म्हणजे काही चालतो किंवा अर्धा भाग घेतला तरी चालतो, पण काही मध्ये असं डिफाईन नाही की बाबा अर्धाच घ्यायचा काही घ्यायचा बरोबर, पण अर्धा पण असू शकतो. मग काही वही हे पेन आहेत बरोबर, काही वही हे काय आहेत, पेन आहे. मी थोडंसं इथं असं रंगवलं म्हणजे तुम्हाला कळेल की काही भाग आहे बरोबर, हा काय काही भाग आहे. आता बघा पुढं निष्कर्ष काय येतात बघायचे, काही पुस्तकं पेन आहेत, काही पुस्तकं पेन आहेत. आता बघा इथं पुस्तक आहेत, इकडं पेन आहे, ह्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे का रे, काहीचा काय संबंध मध्ये येतोय का बघा, इथं काही संबंध नाही ह्या दोघांचा. मग काहीमध्ये पुस्तकं आणि इथं वही हे काही जमतंय बरोबर, इथं काही सॉरी वही आणि पेन हे जमतंय, पण पुस्तक आणि पेनचा काही संबंध आहे का, त्यामुळं काही संबंधच येणार नाही, त्यामुळं हा निष्कर्ष फॉलो होत नाही. दुसरा आहे बघा, काही पेन वही नाहीत. बघा काही पेन, आता मला सांगा हा कसा सोडवायचा, काही पेन वही नाहीत कसा सोडवायचा, कारण ह्याच्यात टोटली नकार दिला आहे ना, नाहीत. मग असं चिन्ह कुठं दिसतंय का बघा, हा गोल आहे आणि इकडून इकडं ह्या गोलला असं हा नकाराचं चिन्ह ह्याच्यात आहे का कुठं, किंवा काही पेन हे वही नाहीत किंवा काही वही हे पेन नाहीत, असं नाहीचं चिन्ह कुठं दिसत नाही, त्यामुळे हा पण फॉलो होत नाही, कारण कुठेच हे नाही बरोबर. त्यामुळे बघा फक्त एक नाही, फक्त दोन नाही आणि कोणताही नाही, आणि एक आणि दोन दोन्ही म्हणजे फॉलो होतात का नाही, तर आपल्याला तिसरा ऑप्शनवरती जावं लागेल, कोणताही नाही, कारण दोन्ही फॉलो होत नाही. समजलं नसेल तर तिसरा क्वेश्चन बघा, तिसऱ्या क्वेश्चनवरती तुम्हाला बऱ्यापैकी क्रिस्टल क्लिअर होऊन जाईल. बघा तिसरा क्वेश्चन, त्यामुळे सोपंच क्वेश्चन आहे मित्रांनो, जास्त काय अवघड घेतलं नाहीत. बघा तिसरा क्वेश्चन काय सांगतो रे, सर्व कर्मचारी प्रामाणिक आहेत. बघा सर्व कर्मचारी हे काय, सर्व कर्मचारी पूर्ण कर्मचारी काय आहेत रे, प्रामाणिक बरोबर.
प्रामाणिक सर्व कर्मचारी काय आहेत रे? प्रामाणिक आहेत. दुसरं विधान काय सांगते आपल्याला? काही प्रामाणिक लोक शिक्षक आहेत. म्हणजे काही बघा, ही प्रामाणिक लोक म्हणजे काही भाग घ्या, इथला फक्त काही भाग, मग काही प्रामाणिक लोकांचा जो भाग आहे, बरोबर, हा काय आहेत, काय दिले रे? शिक्षक, शिक्षक, बरोबर, शिक्षक दिलाय. आता हे झालं विधान. आता निष्कर्षावरती जाऊ आपण. बघा, काही शिक्षक कर्मचारी आहेत. बघा, काही शिक्षक कर्मचारी आहेत का रे? काही शिक्षक, बघा इथं शिक्षक, इथं कर्मचारी, कर्मचाऱ्याचा आणि शिक्षकाचा काय संबंध आहे का रे इथं? ह्या दोन्हीत काय संबंध आहे का? इकडं बघा, ॲरो करतो मी इथं, ह्या दोन्हीत काय संबंध आहे का? तर नाही, त्यामुळे काहीचा संबंधच नाही. बघा, कर्मचारी जर असं असतं ना, हे कर्मचारी आहे आणि इथं शिक्षक आहे, तर मग काही शिक्षक झाले असते, काही काही हा म्हणजे सॅटिस्फाय झाला असता. जर असं जरी असतं ना, बघा, कर्मचारी पूर्ण शिक्षक आहेत तरी काही हे सॅटिस्फाय झालं असतं, कारण पूर्णमध्ये काही येतं, पूर्णमध्ये काही येतं, पण इथं हा आतमध्ये आहे आणि हा डायरेक्ट बाहेर आहे, प्रामाणिकच्या म्हणजे प्रामाणिकला काही झाला आहे, त्यामुळे हा सॅटिस्फाय होत नाही, पहिला सॅटिस्फाय होत नाही. दुसरा काय सांगतोय बघा, सर्व प्रामाणिक लोक कर्मचारी आहेत. बघा, सर्व प्रामाणिक म्हणजे असं पाहिजे, बघा, सर्व प्रामाणिक लोक हे कर्मचारी, सॉरी नाहीत दिले नाही तर, हां ठीक आहे, सर्व प्रामाणिक लोक कर्मचारी नाहीत. आता मला सांगा, इथं नाही कुठं दिले का? सर्व कर्मचारी प्रामाणिक आहेत, काही प्रामाणिक लोक शिक्षक आहेत, इथं दोन्हीत आहेत आहेतच दिले. जर नाहीत नाहीत दिलं तरच ह्याला चेक करायचा नाहीत वाल्याला, नाहीतर इथं आहेत आहेत दिलं आणि इथं जर नाही दिलं असेल तरी 100% नाहीच होत, लक्षात घ्या. इकडं जर आहेत आहेत दिले आणि नकार कुठंच नसेल दिला आणि खाली जर नाही दिला असेल तर 100% ह्याला नकारच द्या, 100% हा होतच नाही. त्यामुळं पहिला आणि दुसरा काय होत नाही, दोन्ही निष्कर्ष काय होत नाहीत, कोणताही नाही बघा, कोणताही निष्कर्ष नाही. आता बघा चौथा क्वेश्चन बघू, म्हणजे अजून तुम्हाला समजेल चौथा क्वेश्चनमध्ये. बघा, कुठला ना कुठला क्वेश्चन तुम्हाला समजेल, कुठला ना कुठला क्वेश्चन तुम्हाला समजेल. माझ्या तोंडातून असे म्हणजे वाक्य जातील की तुम्हाला ते समजतील, म्हणजे जर तिसऱ्या क्वेश्चनमध्ये समजलं नाही तर चौथ्या समजेल. त्यामुळे व्यवस्थित तुम्ही सगळं जर बघितलं तर तुम्हाला जे सिलॉगचे क्वेश्चन आहे ते 100% तुम्हाला जमतील एका लेक्चरमधून म्हणलं तरी. बघा काय सांगतोय बघा, सर्व काय आहे रे, सर्व फुलं लाल नाहीत. आता बघा इथं नाहीत आले, नाहीत, नाहीची कन्सेप्ट आहे. सर्व फुले बघा, फुले हे बघा सर्व आधी काढून घ्या, हो का, ही सर्व फुलं आहेत बरोबर, हे काय नाहीत, लाल नाहीत. मग इथं नकार द्या असा आणि इथं लाल करा, बरोबर, इथं काय करा, लाल करा, नाहीत, बरोबर आहे ना. सर्व जी फुलं आहेत ही लाल नाहीत, विषय संपला. पुढं काही फुलं पिवळी आहेत बघा, काही फुलं काय आहेत रे, पिवळी आहेत. मग आता ही फुलं आहेत बघा, मग इथं काही करा है ना, ही काही भाग घेतला आपण, फुलांचा काही भाग घेतला, ही काही फुले काय आहेत रे, पिवळी आहेत, पिवळी पिवळी आहेत. आता चला निष्कर्षावरती जाऊयात. बघा काही फुलं लाल आहेत. आता काही फुले लाल आहेत, इथं काय रे सांगितलं तुम्हाला, सर्व फुलं लाल नाहीत, विषय संपला इथंच, इथंच विषय संपला. मग काही फुलं लाल आहेत असं होईल का? काही फुलं लाल आहेत होणारच नाही, कारण इथं नकार आहे, बरोबर आहे. नकार असल्यावर आहेवाला होतच नाही, लक्षात घ्या. नकार असल्यावर जर फुलाच्या संबंधात आणि लाल संबंधात जर काय दिलं, नकार असल्यानंतर जर आहेवाला काय दिलं तर होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे हा होत नाही. दुसरं काय रे, काही पिवळी फुलं लाल नाहीत. बा काही पिवळी फुलं, बघा आता इथं थोडं समजण्यासारखं आहे, हे तुम्हाला एवढं वाटतं एवढं इझी नाही, लक्षात घ्या. जर तुम्ही थोडं समजलं, आता इकडं लक्षात द्या, मी पुन्हा डायग्राम काढतो म्हणजे कळेल. बघा इथं दिले काय फुले, बरोबर, ही सर्व फुले आहेत, बरोबर. ह्याच्यात हा काही भाग आहे, बरोबर, काही भाग कोणाचा आहे रे, पिवळ्यांचा, पिवळी. आणि इकडं काय आहे, इकडं लालचा नकार आहे की लाल नाही म्हणून. आता एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, ही तर लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. काय लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, तर ही बघा, ही जी टोटल पूर्ण फुलं आहेत ना, ही पूर्ण फुलं लालमध्ये नाही जात, बरोबर, लालमध्ये नाही जात. मग मला सांगा, पिवळ्याचा काही भाग पण लालमध्ये नाही ना जात, बरोबर आहे का? हा जो पिवळा आहे, पिवळा भाग कोणाच्यात आला आहे, ह्या फुलांच्यात आला आहे ना पूर्ण. मग फुलांच्यात जो आला आहे म्हणजे काय, ही सगळी जी फुलं आहेत ती लालमध्ये जात नाहीत. मग पिवळ्याचा काही भाग फुलांमध्ये आला आहे, त्यामुळं काही जी पिवळी फुलं आहेत ना ती लाल नाहीत. काही जी पिवळी फुलं आहेत ना, बघा इथं मी थोडा कलर बदलून तुम्हाला सांगतो म्हणजे समजेल, एक मिनटं. बघा हा जो पिवळ्यांचा काही भाग आहे ना, म्हणजे ही पूर्ण पिवळ्या आहेत, बरोबर, हा काही भाग इथं आहे, बरोबर, फुलांमध्ये गेला आहे, म्हणजे काही भाग हा लाल लाल नसणार आहे, बरोबर. पूर्ण जी फुलं आहेत ना, पूर्ण फुलं ही जर लाल नसली, पूर्ण फुलं ही लाल नाहीत, तर ही पिवळ्याचा भाग ह्याच्यात गेला ना फुलांमध्ये, तर काही पिवळी फुलं लाल पण नसणार आहेत, बरोबर, काही पिवळी फुलं लाल पण नसणार आहेत. तर बघा काही पिवळी फुलं लाल नाहीत हे बरोबर आहे. बघा काही पिवळी फुलं लाल नाहीत हे काय आहेत, बरोबर आहेत, कारण बघा इथं पिवळा आहे, हे काही भाग ह्याच्यात गेला आहे आणि काही भागाला ह्या पूर्ण फुलांनी व्यापलं आहे आणि लालनं नकार दिला आहे पूर्ण, बरोबर, लालनं काय दिला आहे, नकार दिला आहे, म्हणून काही पिवळी फुलं लाल नाहीत. मी आशा करतो की तुम्हाला ही व्यवस्थित पद्धतीने समजलं असेल. मग उत्तर काय आहे, फक्त बी, म्हणजे 2, म्हणजे दुसरा बरोबर आहे. समजलं नसेल तर रिपीट करून बघा तुम्ही. बघा पाचवा क्वेश्चन बघा, हे तुम्हाला वाटतं सोपं क्वेश्चन पण थोडंसं ट्रिकी आहे त्याच्यात. बघा सर्व विद्यार्थी हुशार नाहीत. बघा सर्व काय आहेत रे, हे विद्यार्थी आहेत, बरोबर, हे विद्यार्थी, हे सर्व काय आहेत रे विद्यार्थी हुशार नाहीत. हे सर्व विद्यार्थी बघा इकडं हुशार, हुशार नाहीत सांगितले ना, मग नाही सांगितलं म्हणून इथं मी नकार दिला, बरोबर. पुढं काही विद्यार्थी खेळाडू आहेत. बघा काही विद्यार्थी जे आहेत ना त्यातले जे काही विद्यार्थी आहेत, बघा काही विद्यार्थी खेळाडू आहेत. बघा काहींना आपण तुम्हाला सांगितले, काहीला इथं थोडासा भाग घ्या आणि काय सांगितले खेळाडू आहेत, मग इथं खे करतो मी नुसतं म्हणजे समजेल आपल्याला. आता पुढं काही खेळाडू हुशार नाहीत. बघा काही खेळाडू, बघा पाठीमागचे जो चौथा क्वेश्चन आहे तुम्ही जर नीट बघितला तर सेम चौथ्या क्वेश्चनची कन्सेप्ट याच्यामध्ये आहे, सेम, काहीच फरक नाही. बघा आता इथं काय दिलं रे, हा जो टोटल म्हणजे पूर्ण हुशार जे पूर्ण हुशार आहेत ते विद्यार्थी नाहीत आहेत, बरोबर, म्हणजे विद्यार्थी आणि हुशारमध्ये नकार आहे. आणि इथं खेळाडू जो आला, इथं खेळाडू हा काही भाग आहे खेळाडूंचा काही भाग विद्यार्थीमध्ये गेला आहे, म्हणून काही खेळाडू हुशार नाहीत हे बरोबर असणार आहे. काही खेळाडू हुशार नाहीत हे बरोबर असणार आहे. पाठीमागचा क्वेश्चन तुम्ही नीट रेफर करा चौथा, मग तुम्हाला समजेल. पुढं काही विद्यार्थी हुशार आहेत, काही विद्यार्थी हुशार आहेत, आहेत का रे, ऑलरेडीच नकार दिला आहे त्यामुळं बघा इथं जर विद्यार्थी आणि हुशारमध्ये नकार असेल तर विद्यार्थी आणि हुशारमध्ये होकार कधीच येणार नाही, लक्षात घ्या, त्यामुळे ही नाही येणार. त्यामुळं ऑप्शन पहिला बरोबर आहे. ऑप्शन काय पहिला बरोबर आहे. सहावा क्वेश्चन मी तुम्हाला देतोय सोडवायला. सहावा क्वेश्चन तुम्ही मला सोडवून दाखवा, सहावा. आणि अजून एक देतो, सातवा पण देतो, आठवा नववा मी सांगतो तुम्हाला. सहावा तुम्हाला क्वेश्चन देतोय, सातवा पण तुम्ही सोडवायचा आहे आणि कमेंट करायची. सातवा तुम्ही सोडवून काय करायची, कमेंट करायची, मला पण समजेल की पूर्ण व्हिडिओ कोण पाहते, बरोबर. आठवा क्वेश्चनवरती डायरेक्ट जाऊयात. आठवा क्वेश्चन मी समजून सांगतो बघा, आता फास्टमध्ये होऊन जाणार. काही विद्यार्थी शिक्षक आहेत बघा, काही विद्यार्थी, काही विद्यार्थी, काही सांगितले ना, काही विद्यार्थी शिक्षक आहेत, काही विद्यार्थी शिक्षक आहेत. दुसरा काय सांगतो रे, सर्व शिक्षक लेखक आहेत. बघा सर्व शिक्षक, सर्व म्हणजे असं पूर्ण येणार, सर्व शिक्षक आहेत लेखक आहेत, बरोबर. आता पुढं काही लेखक विद्यार्थी आहेत. बघा काही लेखक हे विद्यार्थी आहेत का रे, तर आहेत बघा. हो का, हे जे लेखक आहे ना बघा, हा लेखकचा भाग इथं गेला, बरोबर, हा विद्यार्थीमध्ये गेला ना भाग, बरोबर का, विद्यार्थ्यामध्ये भाग गेला, तर मग काही लेखक विद्यार्थी आहेत हे बरोबर आहे. दुसरं सर्व विद्यार्थी लेखक आहेत, सर्व विद्यार्थी बघा, सर्व विद्यार्थी मग असं पाहिजे, सर्व विद्यार्थी असं पाहिजे लेखक आहेत. आहे का, भेटते दिसते का आपल्याला इथं, तर दिसत नाही, दिसत नाही, त्यामुळे हे चुकीचं आहे. बघा नववा क्वेश्चन, नववा क्वेश्चन आपल्याला काय सांगतोय, सर्व फळे आंबट आहेत. बघा सर्व फळे, सर्व फळे हे काय आहेत रे, सर्व फळे आहेत ना आंबट. तुम्हाला डायग्राम आत्ता जर तुम्ही माझ्यासोबत सोडवत असाल तर डायग्राम काढायला तुम्ही शिकलाच असाल. कोणतीही आंबट वस्तू निरोगी नाही. बघा कोणतीही आंबट म्हणजे ही आंबट वस्तू कोणतीच हे काय नाही रे, निरोगी, निरोगी, निरोगी नाही, नाही दिलंय त्यामुळे मी इथं क्रॉस चिन्ह करतो म्हणजे आपल्याला समजतं. बघा सर्व फळे निरोगी नाहीत. बघा सर्व फळे निरोगी नाहीत, बरोबर आहे ना. बघा इथं फळ आहे, जरी ते आंबटमध्ये गेलं असेल तर इथं काय रे, आत आंबटच्या आतमध्ये फळ आहे ना. जर आंबटला नकार असेल तर फळांना म्हणजे बाय डिफॉल्ट फळांना पण नकार आहे तो, बरोबर. जर आंबटला नकार असेल तर बाय डिफॉल्ट काय रे, फळांना पण काय असणार आहे, नकार असणार आहे, बरोबर. तर बघा यामध्ये मग काय, सर्व फळे निरोगी आहेत, सर्व फळे निरोगी आहेत हे बरोबर आलं. तर दुसरं काय होतं, कोणताही निरोगी वस्तू फळ नाही, बरोबर. फळ आणि निरोगीमध्ये नकारच आहे, आंबटला नकार आहे बाय डिफॉल्ट, फळांना पण नकार आहे, त्यामुळे हे पण काय बरोबर आहे. मग इथं काय येणार की दोन्ही निष्कर्ष बरोबर आहेत. इथं काय येणार, दोन्ही निष्कर्ष बरोबर येणार. बघा last and best question, last and best question, last and best question काय सांगतोय बघा आपल्याला, काही पुस्तके मराठीत आहेत. बघा काही पुस्तके, आता बघा काही पुस्तके, काही पुस्तके मराठीमध्ये आहेत. बघा काही म्हणजे हा काही भाग, बरोबर, हा काही भाग, काही पुस्तके मराठीत आहेत. दुसरं काय, सर्व मराठी पुस्तके उपयुक्त आहेत. बघा सर्व जे मराठी पुस्तके आहेत ना, हो का, सर्व म्हणजे सर्व असं घ्यायचं, सर्व मराठीला घ्यायचं, पुस्तकात जाते का नाही ते आपल्याला घेणं देणं नाही, पण पूर्ण मराठीला सर्वमध्ये घ्यायचं आहे. सर्व मराठी पुस्तके काय आहेत रे, उपयुक्त, उपयुक्त, उपयुक्त इथे गेला, बरोबर.
आता डायरेक्ट निष्कर्षावरती, काही पुस्तके उपयुक्त आहेत. बघा काही पुस्तके, बघा ही पुस्तके आणि हा पुस्तके आणि हा उपयुक्त हा भाग आहे ना रे काही, बरोबर का? काही भाग तर इकडे गेला ना, म्हणजे पहिलं काय असणार आहे? बरोबर असणार आहे. पहिलं काय असणार आहे? बरोबर असणार. दुसरं काय सांगितले, सर्व पुस्तके उपयुक्त आहेत. बघा सर्व पुस्तके, मग असं पाहिजे सर्व जी हे पुस्तके आहेत ते उपयुक्त दिसतंय का रे तुम्हाला असं की सर्व पुस्तक म्हणजे उपयुक्तच्या आतमध्ये पुस्तकं इथं कुठं दिसतंय का? तर नाही दिसत, त्यामुळे हा गेला, कॅन्सल झाला. म्हणजे फक्त एक निष्कर्ष बरोबर. जर तुम्ही ही सिरीज शेवटपर्यंत बघत असाल किंवा बघितली असेल तर नक्कीच तुम्ही म्हणजे नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल किंवा हे क्वेश्चन तुम्हाला समजलं असेल. हे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन होते मित्रांनो, हे सगळे क्वेश्चन कुठले होते? प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन होते. त्यामुळे जर तुम्ही पाहत असाल तर निश्चितच तुमचा फायदा होईल आणि नक्कीच आपल्या चॅनलचं तुम्हाला थोडंसं आवडत असेल, जर आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीने आपले व्हिडिओ येत राहतील. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. Thank you.